नमस्कार, मी संतोष गायकवाड, जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मे महाराष्ट्र दिन आणि या महाराष्ट्र दिन ग्रेट विशेष मुलाखतीमध्ये आज पाहुणे म्हणून आहेत ॲडव्होकेट डॉक्टर दीप मुर्झेलो सर. नमस्कार, जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आज महाराष्ट्र दिन आहे, एक तुम्ही युवा वकील, एका युवा विधिज्ञ, तसेच तुम्ही डॉक्टरेटही केलेली आहे, तर आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल महाराष्ट्र दिनानिमित्त?
नमस्कार, जागर मराठीचे सर्व प्रेक्षकांनी मला आज ही संधी दिली आपल्या महाराष्ट्र दिन संदर्भात बोलण्याची. महाराष्ट्र दिन हा महाराष्ट्रासाठी फार महत्त्वाचा दिवस आहे. महाराष्ट्र दिन सोबतच हा एक कामगार दिन सुद्धा मानला जातो आणि कामगार दिनाच्या निमित्ताने मी थोडंसं माझा अनुभव, जसं मी आज चार वर्षापासून या लीगल फील्डमध्ये मी कार्यरत आहे आणि हे करत असताना माझ्यासमोर भरपूर असे लेबर लॉ संदर्भातले विषय आले. जसा बी एस टीचा एक पी एफचा मुद्दा होता, प्रोव्हिडंट फंडचा मुद्दा होता, परत एम एस सी बीचा एक मुद्दा होता लेबर लॉचा.
हो हो.
तर कामगाराचेही खूप सारे असे समस्या आहेत जे लिगली सोडवले गेले पाहिजे, त्याच्यासाठी भरपूर युनियन तयार होत आहेत, भरपूर युनियनचे नियोजन होत आहे.
हो.
तर हे सर्व सोड सोडवत असताना या महाराष्ट्र दिनी मी एकच म्हणू इच्छितो की कामगारांसाठी पण काहीतरी अलग योजना हे तयार केले पाहिजेत आणि ह्याच्यामध्ये भरपूरशी अमेंडमेंटची गरज आहे जी केली पाहिजे, ज्याने जेणेकरून कामगारांना त्याचा न्याय भेटेल आणि लवकरात लवकर त्यांची जी सुनवाई आहे ही ऐकण्यात यावी.
नाही ऐकले
त्याच संदर्भामध्ये एक लॉ ट्रिब्युनल नवीन बनवलेलं आहे जे फक्त लेबरसाठी आहे आणि तिकडे फक्त लेबर्सचे जे मॅटर्स आहेत ते फास्ट ट्रॅक या उद्देशाने घेतले जातात.
बरं, ऐकले. दीप सर, तुमच्या बालपणाविषयी, एकंदरीत फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल काय सांगाल?
माझं बालपण हे आगाशी विरार इथे गेलं आणि माझी आई ही एक संस्था चालक होते आणि माझे वडील हे माझगाव डॉक शिपिंग कंपनीमध्ये कार्यस्थित होते.
हम्म. हम्म.
त्यावेळी आम्ही शिक्षण करत होतो आणि हे सर्व कार्य करताना त्यांनी आमच्याकडे भरपूर लक्ष दिलं.
हम्म.
त्याच्यामुळे जो आमचा हा कार्यवास आहे, आज मी माझं लॉ कंप्लीट करून एल एल एम करून मी आज मॅनेजमेंट या विषयामध्ये पी एच डी पण करतो आहे.
हम्म.
तर हा पूर्ण कार्यवास हा फक्त आणि फक्त आमच्या आई वडिलांच्या कष्टामुळे आहे आणि त्यांनी आम्हाला जो पाठिंबा दिलेला आहे शिक्षणासाठी, त्यामुळे आम्ही आज इतकं शिकू शकलो आणि मी सुद्धा त्या लेवलला पोहोचू शकलो, हेच मी सांगू इच्छितो.
हम्म. हम्म. तुमची बहीण पण डॉक्टर आहे आणि घरामध्ये उच्च विद्याविभूषित वातावरण, तर आई म्हणजे शिक्षिका ते संस्थाचालिका याचाही आपण म्हणजे प्रवास बघितलेला आहे. तर आईकडून कुठले गुण घेतले आणि वडिलाकडून कुठले गुण घेतले?
तर ॲक्च्युली मी असं म्हणेन की आईकडून कडून जे माझं विधीचा जो प माझा प्रवास आहे, म्हणजे जे लिगल कायद्याचा जो माझा प्रवास आहे, हे जे गुण आहेत हे सर्व माझ्या आईकडून मी घेतलेले आहेत.
कायद्याचं.
कारण की माझी आई ही फारच धाडसपणाने आणि फारच त्याच्यामध्ये एक असे लिडरशिप स्किल्स आहेत आणि वकील असल्या कारणाने लिडरशिप स्किल्स हे खूप महत्त्वाचे आहेत आणि ते मी माझ्या आईकडून स्वीकारलेले आहेत.
हम्म. हम्म.
तसंच जे या विषयामध्ये मी माझी पी एच डी करत आहे मॅनेजमेंट ह्या विषयामध्ये, तर कुठलीही गोष्ट मॅनेज करताना मॅनेजमेंटचा फुल फॉर्मच असं असतं की मॅनेज मॅन टेक्निकली, म्हणजे टेक्निकली माणसाला कसं मॅनेज करायचं हे जे गुण आहेत हे मी माझ्या वडिलांकडून घेतलेले आहेत, कारण की ते फारच भोळे स्वभावाचे आहेत आणि ह्या भोळ्यापणाने आपण आपल्या जे कर्मचारी आहेत त्यांना कसं आपण समजून त्यांना कसं आपण जास्तीत जास्त इफेक्टिव्हली काम करायला लावू, हे जे गुण आहेत हे मी माझ्या वडिलांकडून घेतलेले आहेत.
हम्म. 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 हा. हम्म. वा.
तर ह्या
ॲडव्होकेट दीप, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की म्हणजे तुमच्यामध्ये नेहमी कुतूहल आहे, तुम्ही आता पी एच डी करताय, तुमचं वय एकोणतीस पण नाही पूर्ण, आणि या एकोणतीसा एकोणतीसाव्या वर्षी तुम्ही ॲडव्होकेट आहात, डॉक्टरेट प पी पी एच डी केलेली आहे आणि खूप मोठ्या चार हजार विद्यार्थी संख्या असलेल्या एका शैक्षणिक संस्थेचं तुम्ही उपाध्यक्षही आहात. तर मला या प्रवासाबद्दल, म्हणजे एवढ्या कमी वयात तुम्ही हे उत्तमपणे आणि स्वतः वकील असल्यामुळे तुम तुम्हाला लोकं मानतात, समोरचे लोक अधिकारी कामं लवकर प पटकन करतात, तर मग ही कमी वयामध्ये जी मिळालेली अचिव्हमेंट आहे, तुम्हाला असं याचं कधी जडपणा किंवा ह्याचं थोडंसं कधी ही येतच म्हणजे टेन्शन येतं का आपल्या एवढी जिम्मेदारी आपल्या?
ह्याला सुद्धा मी माझ्या आईला ह्याचं श्रेय देण्याचा प्रयत्न करेल, कारण की ज्यावेळेस मी माझी दहावी पूर्ण केली त्याच्यानंतर असे बरेच आई वडील असतात जे सांगतात की तुम्ही पुढचा अभ्यास करा, पुढची तयारी करा. पण माझ्या आईने मला तेव्हा सांगितलं, तू ये आणि तुला शाळा कशी चालवायची हे तुला शिकायचं आहे.
वा
तर ती जी हिंमत द्यायची प्रय मला जे प्रयत्न होते ते दहावीपासूनच मला हे शिकवण दिली गेली की कसं तुम्हाला संस्था कशी चालवायची आहे, संस्थेमध्ये काय काय घडतं, आणि त्याच्यामुळे या कमी वयामध्ये मी हे सर्व शिकू शकलो जे इतर विद्यार्थी शिकू शकत नाही. कारण की आपल्याला कितीही बुकचं नॉलेज असलं तरी जे प्रॅक्टिकल नॉलेज जे महत्त्वाचं आहे ते आपण शिकणं खूप गरजेचं आहे. आणि गेल्या म्हणजे दहावी जसं मी पास झालो त्या दिवसापासून मी माझ्या शाळेमध्ये कार्यरत आहे आणि मी शाळेचं सर्व काम बघत आहे. तर त्याच्यामुळे मला ह्याच्यातला अनुभव येत येत गेला आणि नवीन नवीन लोकांशी माझा सं संपर्क साधला आणि त्याच्यामुळे माझं नेटवर्कसुद्धा वाढलं. त्याचा फायदा मला आजही दोन्ही क्षेत्रामध्ये, शाळेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा होतो आणि वकिलीच्या क्षेत्रामध्ये सुद्धा होतो.
ॲडव्होकेट दीप मुर्झेलो हे नाव वसई विरारमध्ये प्रसिद्ध तर आहेच, पण दिंडोशी, ठाणे आणि आता हायकोर्ट याचं कारण म्हणजे तुम्ही एवढ्या कमी वयामध्ये तीस अँटिसिपेटरी बेल्स तुमची ज्या अचिव्हमेंट्स आहे, ही पंचवीस डोमेस्टिक घरगुती हिंसाच्या केसेस आणि विशेष म्हणजे जे म्हणजे तुमच्या युवा पिढीकडून जे एकोणीसशे नव्वद नंतर पंच्याण्णव नंतर जन्मलेली आहे, जी आम्ही म्हणतो की वाचत नाही, पण तुम्ही असे वकील आहात ज्या जे समुपदेशनामधून एकशे वीस फॅमिलीला तुम्ही मदत केलेली आहे आणि आज त्यांचे संसार चाललेले आहेत. ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. यासोबतच N D P S, POCSO आणि M R T B, M P I D, तर ह्या तुमच्या कायदेशीर ज्या केसेस आहेत, तुमची कुठल्या प्रकारची स्पेशालिटी प्रॅक्टिस आहे यावर जरा थोडं प्रकाश टाका.
आता मेन म्हणजे आमची जी प्रॅक्टिस आहे, मी आज गेल्या चार वर्षापासून वसई, ठाणे आणि दिंडोशी आणि सेशन कोर्टामध्ये प्रॅक्टिस करत आहे. हे प्रॅक्टिस करत असताना आमची स्पेशालिटी जी आहे ही अँटिसिपेटरी बेल मिळवण्यामध्ये आहे. जो हा एक प्रावधान आहे, जो क्रिमिनल गुन्हे जे नॉन बेलेबल ऑफेन्सेस आहेत आणि जे सात वर्षापेक्षा अधिक ज्याच्यामध्ये सजा आहे, तर त्याच्यासाठी हे हा एक आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये प्रावधान आहे C R P C four thirty eight section अनुसार की तुम्ही अँटिसिपेटरी बेलला जाऊ शकता. कारण की कसं असतं, कधी कधी माणूस हा क्रिमिनल नसतो, ब त्याच्यावरती कुठले तरी एलिगेशन्स हे लावले जातात, खोटे एलिगेशन्स लावले जातात आणि मग त्यांचा अधिकार कुठेतरी दुरावला जातो. त्याच्यामुळे हा अँटिसिपेटरी बेल हा जो अधिकार आहे हा वापरून त्यांना पोलिसांच्या कस्टडीपासून कसं वाचवावं ह्याच्यावर आमची स्पेशालिटी आहे. तर आम्ही बरेच अँटिसिपेटरी बेल हे एन डी पी एस गुन्ह्यामध्ये, म्हणजे नार्कोटिक्स जे जे गुन्हे असतात त्याच्यामध्ये, परत एम आर टी पी जे असतं महाराष्ट्र रिजनल टाउन प्लॅनिंगचे जे गुन्हे असतात त्याच्यामध्ये, एम पी आय डीमध्ये आणि पॉस्कोच्या मॅटर्समध्ये आम्ही बरेचसे अँटिसिपेटरी बेल हा घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे फॅमिलीचा विषय जो आजच्या जनरेशनमध्ये आहे हा फारच मोठा आहे आणि आजचं जनरेशन हे भरपूर डिवॉर्सच्या बा दिशेने जात आहे. तर हे डिवॉर्सच्या दिशेने जात असताना आम्ही त्यांना सामाजिक त्यांची तडजोड काढून त्यांना आपसामध्ये आम्ही रिकन्सिलेशन करून त्यांना परत आम्ही जोडायचं काम करतो. नाही की आम्ही त्यांचं आमचा स्वतःचा फायदा बघून आम्ही त्यांचं घर तोडायचं काम करत नाही. हे आमची एक वैशिष्ट्य आहे.
दीप सर, तुम्ही जी डॉक्टरेट केलेली आहे त्याचा विषय काय आहे आणि तो समाजासाठी कसा उपयोगी पडणार आहे याबद्दल जरा विस्तृत विवेचन कराल?
हां, माझा डॉक्टरेट जो विषय आहे हा customer interaction with the help of E W O M, म्हणजे इलेक्ट्रॉनिक वर्ड ऑफ माउथ. तर आता जसं आपल्याला माहिती आहे की मार्केटिंग हा फार मोठा मुद्दा असतो आणि प्रत्येक इंडस्ट्रीला, प्रत्येक बिझनेसला मार्केटिंग ह्याची गरज आज भासते.
हो.
तर त्याचे बरेच प्रकार आहेत, जसे कोणी बॅनर लावतं, कोणी न्यूज चॅनलवरती ॲडव्हर्टाइजमेंट रन करतं किंवा ॲडव्हर्टाइजमेंट रन करतं. तर या संदर्भामध्ये जेव्हा आपण असे खर्चिक मार्केटिंगचे वापर करत असताना माझा जो रिसर्च आयडिया आहे हा खर्चिक नसून हा इलेक्ट्रॉनिक वर्ड ऑफ माउथ कसा वापरता येईल. तर वर्ड ऑफ माउथ म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की ही शाळा फार छान आहे आणि तुम्ही इकडे ऍडमिशन घ्या, आणि मी त्यांना ती सर्व्हिस दिली, त्या पालकांना मी सर्व्हिस दिली आणि त्याच पालकांनी पाच जणांना अजून जाऊन सांगितलं की हे शाळा फार सुंदर आहे आणि तुम्ही इकडे या. तर या संदर्भाने हा जो चेन ॲग्रीमेंट होते आणि ही जी चेन स्प्रेड होते त्याच्याने जे आपल्याला मिळालेला फायदा असतो हा या इलेक्ट्रॉनिक वर्ड ऑफ माउथच्या संदर्भाने आपल्याला भेटतो. आणि त्याच्यासाठी हा टॉपिक जो आहे हा बऱ्याचशा इंडस्ट्रीला मदत करण्यासारखा मदत करणारा आहे आणि तो एक चांगला ठराव ठराव सुद्धा होईल. माझा ह्या टॉपिकवरती already international journal of information मॅनेजमेंटमध्ये माझा पेपरही दाखल झाला आहे जो स्कोपस इंडेक्समध्ये आहे.
वा.
नंतर माझा एक I S management कॉलेजच्या अन्वेषा या जर्नलमध्ये सुद्धा एक पेपर ह्याच्यावर दाखल झालेला आहे. So electronic word of mouth हे फारच उचित रिसर्च प्रकार आहे आणि त्याच्यामध्ये आपण भरपूर शे इंडस्ट्रीजला एकत्र जोडू शकतो.
तर मंडळी, ॲडव्होकेट दीप मुर्झेलो यांच्यासोबत गप्पा संवाद चालूच राहणार आहे. त्यांच्या आई सौ आशा मॅथ्यू डिसोजा, मदर वेलंकिनी ट्रस्टच्या अध्यक्षा ॲडव्होकेट दीप यांच्या संदर्भात दोन मिनिटं बोलणार आहे.
दीप मुर्झेलो खरोखर लहानपणापासून ही माझी दोन्ही मुलं, एक अरिवी आणि एक माझा दीप ॲडव्होकेट, ही मुलं म्हणजे इतकी, मी आई म्हणून सांगत नाही पण इतकी संस्कारी आणि या छोट्याशा वयामध्ये एकोणतीसाव्या वर्षाच्या वयामध्ये पूर्ण झाले असं माझ्या दीपूचं ॲडव्होकेटचं सगळं काही पूर्ण झालेलं आहे. कितीतरी पदव्या त्यांनी घेतलेल्या आहेत आणि घेत आहे. म्हणजे ही त्याची अभ्यासू वृत्ती, हे त्याचं एक चॅलेंजिंग असलेलं आम्हाला आईवडिलांना असलेलं एक चॅलेंजिंग आणि समाजाला असलेलं चॅलेंजिंग. दीपूचा स्वभाव हा एकदम गोड, सालस, साधा मुलगा माझा. आणि ज्या वेळेला त्यांनी विधी ह्या स्ट्रीममध्ये जेव्हा ते वळले त्यावेळेला मी पण त्यांना एक प्रश्न केला, अरे आपण संस्था चालक, शिक्षणाचं क्षेत्र आपण चालवतो, आपल्या शाळा कॉलेजेस आणि हे सगळं असताना तू हे विधिशास्त्राचं कसं काय, तू त्या क्षेत्रामध्ये कसं काय वळत आहेस? तर त्याने माझ्याबरोबर एक जोक केला की मम्मी, विधी क्षेत्र हे आपल्या या संस्थेसाठी विधी, नंतर आर्किटेक्चर आणि एक सी ए ह्या सगळ्या लोकांची गरज असते आणि त्याच्यामध्ये मी एक तुझा हा जो सिंहाचा वाटा आहे विधीमध्ये तो मी उचलू शकतो. आणि आज ते मॅनेजमेंटमध्ये पी एच डी सुद्धा त्यांची पूर्ण होत आहे, बँड्रा कॉलेज आपल्या मुंबई युनिव्हर्सिटीतून ते पार पाडत आहे. तर ह्या सगळ्या मॅनेजमेंटच्या ह्याच्या रोलमध्ये सुद्धा दीपनी, ॲडव्होकेट दीपनी खूप अशी म्हणजे मोठी कामगिरी बजावलेली आहे. आणि मी खरोखर या माझ्या या दोन मुलाबद्दल आणि माझ्या ह्या छोट्याशा घरकुलाबद्दल खरोखर त्या परमेश्वराला आणि माझ्या या सगळ्या समाजाला सुद्धा की यांच्या सगळ्या प्रेरणा आमच्या पाठीशी असतील, म्हणूनच अशी माझा हा चिरंजीव ॲडव्होकेट आज खूप काही करत आहे. आणि ही काही सोपी गोष्ट नाही आहे की थोडक्या वेळामध्ये, थोडक्या वयाच्या या वेळेमध्ये पूर्ण काही करू शकतो. आणि त्यांनी आता सांगितल्याप्रमाणे खूप काही असे त्यांनी अँटिसिपेट बेल वगैरे ते त्यांनी त्या केसेस केलेल्या आहेत. ते आपल्या डिवोर्सच्या केसेससुद्धा चांगल्या तऱ्हेने हे करत आहेत. आणि मी जेव्हा त्यांच्या ऑफिसमध्ये कधी बसलेली असते त्यावेळेला मला पण काही गोष्टी अनुभवायला मिळालेल्या आहेत की इतके आमचे ॲडव्होकेट दीप इतके विद्वान असतील आणि एवढं त्यांना हे विधीचं नॉलेज असेल आणि त्यांना त्यांचे क्लायंट्स कसे वळवून घ्यायचे, पण ते वाईट रीतीने नाही तर चांगल्या रीतीने, आणि ते त्यांच्याबरोबर त्या पद्धतीने डिस्कस करत असतात की असं नाही की त्यांना आणलाय ऑफिसमध्ये बसवलाय, अरे बस दहा मिनिटं बस आणि जा निघून, परत कोर्टात भेट, अशा त्यांच्या वृत्ती नाही आहे. ते त्यांना ऑनलाईन सुद्धा आपल्या क्लायंट्सला सर्व्हिस देतात आणि आपल्या एका फॅमिलीसारखे त्यांच्याशी ते बोलत असतात, संवाद साधत असतात आणि त्यांच्या ज्या काही डिफिकल्टीज अडचणी असतात ते त्या पूर्ण करत असतात. तर मी असंच आणि त्यांना शुभेच्छा देते एक मेच्या दिवशी की महाराष्ट्र दिन हा कामगार दिवस आहे. कामगाराच्या समस्या सुद्धा ॲडव्होकेट दीपनी सोडवाव्यात आणि सगळ्या प्रकारे त्यांनी या समाजाची प्रगती करावी. आणि हे जे वादविवाद आहेत केवळ पैशासाठी नाही तर आपल्याला जे ज्ञान मिळालेलं आहे विधीचं त्याच्यातून आपल्या समाजाची घडण करावी, हीच मी त्यांना आणि शुभेच्छा देते. आणि ह्याच प्रार्थना माझ्या पाठीशी त्यांच्या असणार की समाजाची आपण उन्नती करावी.
ॲडव्होकेट दीप सर, आज आपण दोन हजार चोवीस मे मध्ये आहोत आणि तुमचं शैक्षणिक क्षेत्राबद्दल एक विजन आहे, तर तुमचे पुढील भविष्यातील वाटचाल कशी असणार आहे?
आता आमचे ऑलरेडी दोन संस्था आहेत, एक आमची नालासोपाराला आहे, एक आमची बोईसरला संस्था आहे. आणि आम्ही आता विधी कॉलेज, तीन वर्षीय विधी कॉलेज व पाच वर्षीय विधी कॉलेज ह्याची सुद्धा परवानगी घेतलेली आहे, जे माझ्या प्रवासाला लागून आहे आणि आम्हाला ते खूपच असं एक चांगलं प्रकारे आम्हाला ते भेटलेलं आहे. सो आम्ही ते सुद्धा राबवतो आहे. त्याच अनुषंगाने आता जी न्यू एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस ही आलेली आहे, तर या अनुषंगाने आपल्याला आता पालघर या जिल्ह्यासाठी काय कोर्स राबता येतील. जसं पालघर हा जिल्हा ट्रायबल जिल्हा आहे, तर ट्रायबलमध्ये पण भरपूर असे गोष्टी आहेत, जसं ट्रायबल फोक डान्स झाला, ट्रायबल आर्ट झालं, जसे ट्रायबल पेंटिंग झाली, आदिवासी पेंटिंग ही खूप फेमस आहे आणि ह्याच्यासाठी आपल्याला एक कोर्स राबवायचा आहे पालघर जिल्ह्यामध्ये. पालघर जिल्हा हे मासेमारीचं पण उत्तम असा जिल्हा मानला जातो, कारण की सर्वात जास्ती मासेमारी या जिल्ह्यामध्ये होते. तर bachelor course in fishery means how to do fishing and त्याला सुद्धा एक आपण एक सर्टिफिकेट कोर्स द्यावा अशी सुद्धा माझी इच्छा आहे. आणि हे आमचे पुढचे विजन आहेत की आम्हाला असं करायचं आहे या जिल्ह्यासाठी आणि त्या अनुषंगाने आम्ही हे पुढे हे कोर्सेस सुद्धा राबवणार आहे.
ॲडव्होकेट दीप, तुमचं जे काही हे काम आहे शिक्षण क्षेत्र, कायदा क्षेत्र, तर तुमच्यासारखी युवांनी राजकारणात यावं असं म्हणजे पार्ट्या पण तशी शोधत असतात की चांगली कॅरेक्टरची लोकं, चांगली युवा वकील, युवा शिक्षणतज्ज्ञ यावीत, तर तुमचा असा काही विचार आहे राजकारणात जावं?
सध्या तरी राजकारणाचा असा काही विषय विषय नाही आहे, पण जर कोणी संधी दिली तर नक्कीच या विषयावर मी विचार करेल आणि या सोसायटीसाठी, सोसायटीच्या फायद्यासाठी मी राजकारणात सुद्धा येईल.
तर मित्र हो, हे होते ॲडव्होकेट डॉक्टर दीप मुर्झेलो. अवघ्या वयाच्या एकोणतीस एकोणतीसाव्या वर्षी सरांनी शैक्षणिक क्षेत्रात केलेलं कार्य, मदर वेलंकनी ट्रस्टच्या ते उपाध्यक्ष आहेत, तसेच सोशल मीडिया, डिजिटल मीडिया याच्यामध्येही त्यांची हातखंड आहे. तर असे आमचे हुरहुरणारे मित्र ॲडव्होकेट दीप मुर्झेलो सर, तुम्ही जागर मराठी चॅनलवर मुलाखत दिली आणि खरं तर आजची जी मुलाखत आहे ही केवळ वसईच्या, विरारच्या, पालघरच्या नाही, महाराष्ट्राच्या नाही, तर भारतभरामध्ये एक आदर्श युवा कसा हवा याचं एक उत्तम उदाहरण आहे. आणि ॲडव्होकेट दीप मुर्झेलो सरांच्या शैक्षणिक तसेच कायदेशीर सर पुढील भविष्यातील वाटचालीसाठी मी तुमचे खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुम्ही जागर मराठीला आज वेळ दिली त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. सर, मला सांगायला सांगण्यास आनंद होतोय की आपलं जे चॅनल आहे जागर मराठी, हे मराठी भाषा संवर्धन प्रसाराचं काम करतं, म्हणून मी तुम्हाला आज एक पुस्तक वसईतील फादर आहेत जॉन मॅथ्यू फरोज यांचं मी तुम्हाला भेट देत आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. जागर मराठी हे फार उत्तम या क्षेत्रामध्ये काम करत आहे. ते काम करत असताना हे मराठी भाषेचं जे पुस्तक आहे ह्याच्यामध्ये देखील युवा जे मराठी भाषेपासून जे लांब जात आहेत त्यांना भरपूर सहयोग होईल आणि त्याची मदत होईल.
लांब सर. हो,
त्याच्यासाठी मी तुमचे आभार मानतो व सर्व प्रेक्षकांचे पुन्हा एकदा आभार मानतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.